आ. माऊली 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 माऊली. नमस्कार मंडळी, कव्हरेज डॉट कॉमच्या नवीन व्हिडिओमध्ये मी आनंद तुमचं स्वागत करतो. आषाढी वारी निघालेले आहे. सर्व warkari पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी निघालेले आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये असंख्य लाखो warkari जे आहेत ते जाताना भेटतात. मला दोन warkari भेटलेले आहेत. त्यांची हाईट जर बघायला गेलं तर फक्त तीन फुटाची हाईट आहे. दोघे वारकऱ्यांची देखील हाईट सेम आहे. त्यांच्याशी आपण नक्कीच कव्हरेज डॉट कॉमच्या माध्यमातून संवाद साधणार आहोत. मी खाली बसतो. नाव काय आहे तुमचं?
गंगाराम,
गंगाराम. कुठले आहेत?
पाथरी तालुका,
पाथरी तालुका. कोणत्या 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 दिंडीत आलात?
वडीगाव, वडी बा बादाडे महाराज, शहापूर.
बादाडी महाराज. तुमची तुमची हाईट किती?
आमची उंची आहे तीन फूट.
उंची तीन फूट.
हो.
उंच हे आपलं वय वय
वय पन्नास पन्नास साठ आहे, साठ.
वय साठ.
हो.
लेकर
लेकरं नाही, काय नाही.
वय वयाच्या वयाच्या किती कितव्या वर्षापासून वारी करताय?
वयाचा पंचवीस पंचवीस सव्वीस झालं वाऱ्या.
पंचवीस सव्वीस.
हो
हे जे शेजारी उभे आहेत तुमचे भाऊ आहेत का?
हो हो.
भाऊ आहेत. बर बर. काय नाव आहे?
खाशा बापराव चव्हाण, मुक्काम पोस्ट कापशी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
बर बर. सरपंच आहेत तुम्ही?
हा, मी गा सोसायटीचं माजी चेअरमन होतो.
माजी चेअरमन.
हा, छावणीचा कार्यक्रम, गुरांच्या खाण्याचा कार्यक्रम मी सगळ्यांना पुरवत होतो.
हा. बर बर. किती वय किती या?
आता माझं वय सध्या एकोण एकोणसत्तर म्हणजे स त्र्याहत्तर सत्याहत्तर आहे आणि एकोणीसशे एकोणसत्तरला दोन्ही मॅट्रिक झाली माझी.
एकोण. तुमची तुमची उंची जर बघायला गेलं तर तीन फुट. तुमच्या घरात अगोदर अगोदर कोणाची उंची अशी होती?
हा, नाही कोणी नव्हतं असं, आई वडील उंच होते.
आई वडील उंच.
हां, भाऊ उंच होते.
हा, भाऊ उंच.
हा, माझ्यासारखा असेच भाऊ एक होते.
ल- लग्न झालंय का माऊली?
माझं लग्न झाले, दोन मुलगा एक मुलगी आहे. एक मुलगा सर्व्हिसला असतो बारामतीला, एक घरी असतो.
हम्म.
शेती भरपूर आहे.
बर बर बर. आता आता
आता माऊलीच्या कृपेने आनंदी आनंद आहे सगळीकडं.
हा, आनंदी आनंद.
वारीत मी तर चौदा वर्ष झालं पायी चालत जातो, स्वयंपाकाचं काम करतो,
पा- पायी चालत जात. बर बर बर. उंची कमी उंची कमी असल्यामुळे काय अडचणी आल्या?
काही अडचण नाही, समाधान आहे.
हा. आता बाकीचे माणसं जर बघायला गेले तर उंच तुम्ही, तुमची उंच कमी उंची कमी काय वाटत नाही का
आज तरी भगवंतांनी ठेवले असं राहायचं, आनंद ठेवीला शेर आहे.
भगवंतानं? नक्कीच नक्कीच. काय तुमचं लग्न झालेलं आहे का?
नाही.
नाही.
हा,
किती आता पांडुरंगात चाललात, काय माग नाही?
मागणं काय?
आ- आता ते सरपंच आहेत, आमदार व्हायची इच्छा आहे का?
नाही.
हा.
आमदार व्हायचे म्हणा, हो म्हणत राहता काय नसतंय.
रात्री रात्री बारोडामध्ये आम्हा आम्ही तुम्हाला बघितलं, चांगल्या प्रकारे डान्स करून दाखवला होता. एकदा दोघांनी एकदा झलक होत्या कव्हरेज डॉट कॉम साठी हो द्या.
बरोबर.
हा, हा, हा. माऊली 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 माऊली.
बस बस बस. मंडळी, आपण जर बघायला गेलं तर हे दोन warkari आहेत, तीन फूट यांची उंची आहे. आणि कशा प्रकारे नेमकं काय जणाला वाटतं माझी उंची कमी, मला अनेक अडचणी येतील, परंतु त्यांचं जर बघायचं गेलं तर ते म्हणले जसं आपल्याला देवानं दिलंय तसंच राहायचं, आम्हाला काही याची अडचण नाही. हे जर बघायला गेलं तर सोसायटीचे चेअरमन देखील आहेत आणि त्यांचा मुलगा देखील एक सर्वेश असलेलं देखील सांगितलं, कसलीच कमी नसल्याचं देखील त्यांनी पांडुरंगाच्या कृपेने सांगितलेलं. आणि आता परत पांडुरंगाच्या चरणी ते नतमस्तक होण्यासाठी जात आहेत. नक्कीच कव्हरेज डॉट कॉम मध्ये मी इथं थांबतोय. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.